Welcome to D study point. आज मी तुम्हाला माझा अनुभव शेअर करणार आहे, मी CTET exam first अटेम्प्टमध्ये कशी CLEAR केली. त्यासाठी आपण पुढील प्रश्नांच्या स्वरूपात स्टेप बाय स्टेप बघणार आहोत. सिलॅबस काय, लँग्वेजेस कोणत्या घेतल्या होत्या, लेक्चर्स, बुक, स्टडी मटेरियल कोणतं यूज केलं, किती तास अभ्यास केला, पेपरमध्ये कोणत्या ट्रिक्स यूज केल्या आणि पेपर सोडवण्यासाठी टाईम मॅनेजमेंट कसं केलं हे आपण बघणार आहोत. पहिला सिलॅबस. तर सिलॅबस कोणतेही एक्झाम देताना आपल्याला सिलॅबस हा लागतोच. विदाऊट सिलॅबस आपण काहीही प्रिपेरेशन करू शकत नाही, कारण एक डायरेक्शन मिळते आणि CTETसारखी एक्झाम अशी असते की जी सिलॅबसला धरूनच क्वेश्चन विचारतात. जर आपण सिलॅबसला टार्गेट करून एक्झामची प्रिपरेशन केली तर 100% आपल्याला फर्स्ट अटेम्प्टमध्येच सक्सेस मिळतो आणि माझ्यासोबत पण तेच झालं. मी सिलॅबसला स्टिक राहिली. त्यामध्ये पेपर 1, पेपर 2, मग तो किती मार्क्सला आहे, त्याच्यामधले सब्जेक्ट्स किती मार्क्सला आहेत, परत पेपर 1मध्ये किती टोटल सब्जेक्ट्स आहेत, पेपर 2मध्ये किती सब्जेक्ट्स आहेत आणि त्यामध्ये पेडॉलॉजी किती मार्क्सला येते. CTET एक्झाममध्ये कसं आहे, 30 मार्क्सचा एक सब्जेक्ट आहे. जनरली समजा लँग्वेजेस चूज केली आपण तर मराठी काय 30 मार्क्सला आहे, त्यामध्ये 15 मार्क्सला पेडॉलॉजी. त्यामुळेच कोणतेही एक्झाम टार्गेट करायचं असेल तर सिलॅबस हा खूप इम्पॉर्टंट असतो. लँग्वेजेस मी फर्स्ट लँग्वेज मराठी चूज केली होती, सेकंड लँग्वेज इंग्लिश चूज केली होती. खूप जण यूट्यूबवर सांगतात की टीचर्स हिंदी चूज करा, इझी जाते, बट नाही, आपली जी मदर टंग आहे ती जर चूज केली तर ती आपल्याला खूप हेल्प करते आणि खूप मार्क्सचा आपल्याला फायदा बेनिफिट तिथं होतो. Next, lectures, book, study material कोणते यूज केले तर सिरियसली मी सर्व अभ्यास यूट्यूबवरनं केला आणि नेटवरनंच केलेला आहे. त्याच्यामधनं मी नोट्स स्वतःच्या तयार केल्या आणि त्या अभ्यासामधूनच मी एक्झाम क्रॅक केलेली आहे. इथे मी जास्त कोणताही रेफरन्स बुक्स यूज केलेलं नाही, यूट्यूबवरूनच मी स्टडी केलेले आहेत आणि हिमांशी सिंग यांचं let's learn channel आहे, त्यांचेच व्हिडिओ मी पेडॉलॉजीसाठी पाहिले आणि त्याचा खूप यूज मला झालेला आहे. आणखी एक NCERT वगैरे मी रेफर केलेलं नाही आहे डायरेक्टली, इनडायरेक्टली मी व्हिडिओ थ्रू नोट्स स्वतःच्या बनवल्या आणि त्या यूज केलेल्या आहे. किती तास अभ्यास केला तर मी तास वगैरे काही अभ्यास केलेला नाही आहे. सिरियसली सांगायचं झालं तर मी जसा वेळ मिळाला तसे व्हिडिओ पाहिले, नोट्स काढल्या आणि नोट्स रिवाईज केल्या, त्यामधूनच माझं हे कवर झालं. पेपरमध्ये कोणत्या ट्रिक्स यूज केल्या? सर्वात सर्वात इम्पॉर्टंट टेक्निक आहे इलिमिनेशन टेक्निक. यामुळे खूप सारे क्वेश्चन खूप लवकर सॉल्व्ह होतात. आणि दुसरी आहे पॉझिटिव्ह निगेटिव्ह सेंटेन्स ओळखून, म्हणजेच निगेटिव्ह सेंटेन्स जे असेल ते डायरेक्टली इलिमिनेट करायचे आणि आन्सरापर्यंत आपण लवकरात लवकर पोहोचू शकतो, कारण CTETचा पेपर हा लेंदी असतो आणि त्याच्यामुळे लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करणं हे इम्पॉर्टंट असते. प्लस आणखी अशा भरपूर ट्रिक्स आहेत, ते मी नंतरच्या व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल. तर ह्या ट्रिक्सचा यूज करून पण आपण लवकरात लवकर क्वेश्चन सॉल्व्ह करू शकतो.
पेपर सोडवण्यासाठी टाईम मॅनेजमेंट कशाप्रकारे केलं? तर मी आधी दोन लँग्वेजेस सॉल्व करून घेतल्या आणि प्रत्येक जो पोर्शन आहे पेपरचा त्याला 30-30 मिनिटांनी डिवाईड करून दिलं. एक्झाम्पल, जर पेपर 1 असेल तर त्यात 5 सब्जेक्ट आहे आणि 30 मिनिट हे एका सब्जेक्टसाठी असं दिलेलं आहे आणि 30 मिनिट संपले आणि जर क्वेश्चन सॉल्व करायचे राहिले जरी असतील तरी पण ते क्वेश्चन मी स्किप केले आणि नेक्स्ट सब्जेक्टकडे गेले. यामुळे माझा स्कोअर वाढलेला आहे. अशा प्रकारे जर टाईम मॅनेजमेंट केलं तर नक्कीच पेपर कवर होतो. नेक्स्ट क्वेश्चन आहे, मॉक टेस्ट दिल्या का? तर मी एकही मॉक टेस्ट दिली नव्हती. मी बस PYQचे क्वेश्चन आन्सर बघितले, पेपर पॅटर्न बघितला, क्वेश्चनचा पॅटर्न समजून घेतला आणि नोट्स ज्या स्वतःच्या काढलेल्या होत्या त्याच यूज केल्या. तुमचे काही क्वेश्चन असतील तर नक्कीच कमेंट करा. मला जास्त मार्क्स नव्हते, बट मी ओपन कॅटेगरीमधनं क्लिअर होती फर्स्ट अटेम्प्टमध्ये. तुम्हाला जर आणखी ट्रिक्सचे व्हिडिओ हवे असतील तर नक्की कमेंट करा. लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि thank you so much.